दोन पावलं शिवसेनेचे नेते पाठीमागे आले, दोन पावलं भारतीय जनता पार्टीचे नेते मागे आले. पण अंशतः आणि तत्वतः आम्ही आज त्या ठिकाणी युती करण्याचा संकल्प केला. सर्व महायुतीचे नेते युती करण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी सकारात्मक असल्याकारणानं एकदा का युती जर झाली तर जागा वाटपाला मला नाही वाटत की त्याला फारसा वेळ लागेल. साधारण तास दोन तासामध्ये त्या जागा वाटपचा कार्यक्रम होऊ शकतो असं मला त्या ठिकाणी वाटतं.
नमस्कार मित्रांनो, काल जसं आपण जे भाजपचे महानगर प्रमुख आहेत भास्करराव दानवे यांच्याकडून आपण समजून घेतलं होतं युती संदर्भात कशा प्रकारे काय बैठका सुरू आहे, कसे फॉर्म्युले एक्सचेंज होतात, ते कोणते प्रस्ताव हे होतात. आणि आज वाटलं होतं की या प्रश्नांना पूर्णविराम लागेल, तरी देखील अजूनही युती झाली का नाही झाली हे म्हणणं अजून काय ठरेल अजून समजलेलं नाही. त्याच्यामुळे आता आपल्यासोबत पुन्हा एकदा भास्करराव दानवे आहेत. आबा, आज जशी वाटलं होतं की आज याच्या याला पूर्णविराम लागेल, अजूनही पूर्णविराम लागलेला नाही. युती झाली का नाही झाली? आज पण बैठक झाली होती.
महायुतीच्या अनुषंगानं आज देखील साधारणतः पाच वाजेपासून महायुतीचे सर्व नेते, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे, जालन्याचे आमदार सन्माननीय अर्जुनरावजी खोतकर, जालन्याचे माजी आमदार सन्माननीय कैलासजी गोरंट्याल, भारतीय जनता पार्टीचे आमचे माजी मंत्री सन्माननीय बबनरावजी लोणीकर आणि भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व महायुतीचे राष्ट्रवादीचे अरविंदरावजी चव्हाण, ब्रह्मानंदजी चव्हाण आणि मित्रपक्षाचे सर्व प्रमुख नेते जवळपास पाच तास आज युतीच्या संदर्भानं बैठक झाली. काल जे काही प्रस्ताव आम्ही त्यांना दिले होते त्या प्रस्तावामध्ये अंशतः बदल करून काही दोन पावलं शिवसेनेचे नेते पाठीमागे आले, दोन पावलं भारतीय जनता पार्टीचे नेते मागे आले आणि अंशतः आणि तत्वतः आम्ही आज त्या ठिकाणी युती करण्याचा संकल्प केला. परंतु त्यामध्ये श्रेष्ठींना अशा प्रकारचं जागेचं वाटप आम्ही करणार आहोत अशा परवानगीसाठी आम्ही आमचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महानगरपालिका निवडणुकीचे प्रभारी सन्माननीय बावनकुळे साहेब यांच्याकडे आम्ही तो प्रस्ताव दिला. त्यांनीसुद्धा त्यांचा प्रस्ताव आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे दिला आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील अजितदादाकडे तो प्रस्ताव पाठवला. अशा प्रकारच्या प्रस्तावाला जर मंजुरी मिळाली तर ती युती आमची त्या ठिकाणी होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं.
जसं आबा काल तुम्ही सांगितलं होतं की एक्केचाळीस जागा तुम्ही मागितल्या होत्या आणि त्यांनी देखील एकोणचाळीस जागांचा प्रस्ताव तुमच्यासमोर ठेवला होता. तर आज बैठकीमध्ये असा काही आकडा फायनल झाला की कोणाला किती जागा आहे ज्या वरिष्ठांना कळवण्यात येतील?
कालच्या प्रस्तावामध्ये आम्ही काही सुधारणा करून आमच्या आमच्या म्हणजे ज्याच्या त्याच्या नेत्याला आम्ही ते कळवलेलं आहे आणि ती जर परवानगी आम्हाला मिळाली युती करण्यासाठी तो एक मार्ग त्या ठिकाणी मोकळा होईल असं आम्हाला वाटतं.
वरिष्ठांचा अप्रुव्हल आल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होणार आहे, जसं अ ब क ड, जसं काल तुम्ही उल्लेख केला होता, प्रभाग एकमध्ये पाच जागा आहे, बाकी सगळ्यांमध्ये चार जागा आहे, तर कोणत्या प्रभागामध्ये कशा जागा राहतील याच्याबद्दल काही चर्चा झाली का?
या महायुतीच्या अनुषंगानं तीन दिवसापासून सर्व मॅरेथॉन बैठका चालू आहे. दोन दोन चार चार तास त्या बैठका झाल्या. बैठकीमध्ये अनेक प्रकारचे कल त्या ठिकाणी झाले, परंतु अगोदर संख्येवर आम्ही युती करण्याचा प्रयत्न केला. संख्याबळ कुणाचं किती असलं पाहिजे याच्यावर, आणि म्हणून तीन दिवस संख्याबळावर येण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी लागले. आणि मग प्रभागाच्या अबकडनिहाय जर तुम्हाला जाग्याचं देवाणघेवाण करायचं तर ज्या वेळेला आकडेवारी आमच्या देवा महायुतीमध्ये वाटप होईल त्याच्यानंतर त्या बैठकीला आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करू. मग अ कोणाला द्यायचं, ब कोणी घ्यायचं, अशा प्रकारचं तो उद्या आम्ही आमची ही बैठक पार पडल्याच्या नंतर त्याच्यावर बसणार आहोत.
जसं सोळा प्रभाग आहेत आबा, तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे प्रभाग कोणते राहतील जिथं तुमची रसिकेस राहील की बाबा हे प्रभाग भाजपला भेटले पाहिजे?
नाही, तसं तर सोळा प्रभाग आहे आणि सर्वच प्रभाग आमच्यासाठी त्या ठिकाणी महत्त्वाचे आहे. युती जर झाली तर मित्रपक्षांना त्या ठिकाणी जागा असणारे, अर्ध्या अर्ध्या जागा आम्हाला असणारे, आणि म्हणून सर्वच शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वच प्रभाग आम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाचे त्या ठिकाणी वाटणार आहे.
जसं आता उद्या जसं आपण म्हणलं की वरिष्ठांकडून जर अप्रुव्हल आलं तर युती झाली, परंतु मग घोडं अडणार ते अबकडामुळे. पण ह्या सगळ्या गोष्टी तीन दिवस फक्त जागा वाटपांसाठी गेल्यात, हा एका दिवसात सुटण्यासारखं वाटतंय का प्रश्न? कारण की ह्या सगळ्यात क्लिष्ट प्रश्न राहणार की कोणत्या वार्डात कोणाला सोडायचं.
नाही, सर्व महायुतीचे नेते युती करण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी सकारात्मक असल्या कारणानं एकदा का युती जर झाली तर जागा वाटपाला मला नाही वाटत की त्याला फारसा वेळ लागेल. साधारण तास दोन तासामध्ये त्या जागा वाटपचा कार्यक्रम होऊ शकतो असं मला त्या ठिकाणी वाटतं.
खूप खूप धन्यवाद बाबा. जसं हे होते भास्करराव दानवे, त्यांनी क्लिअर सांगितल्याप्रमाणे आता चेंडू हा वरिष्ठांच्या कोर्टात पाठवण्यात आलेला आहे. तिथून काय अप्रुव्हल येतं त्याच्यानंतर सगळ्यात मोठा मुख्य प्रश्न राहणार कोणत्या प्रभागातून कोणाला तिकीट फायनल होणार. तर आता उत्सुकता शिगेला लागली आहे आणि उद्या हा शेवटचा दिवस ठरू शकतो. उद्या फायनल येईल की बाबा युती होणार की नाही होणार, झाली तर कशा प्रकारे होणार. मी अनुप राठी, आपण पाहतात Parshwabhoomi Digital.